उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे आपल्या मतदारसंघामध्ये कामं व्हायला पाहिजेत विकास कामं व्हायला पाहिजेत म्हणून त्यांना सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे आणि त्याकरता त्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे क्वालिफिकेशनचा सा एक विषय आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता दोन आहोत आम्ही सहा लोकांची संख्या आम्ही जमवतो आणि लवकरात लवकर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही पाठिंबा देतो नरेश मस्के खासदार झालेत म्हटल्यावर त्यांची मेच्युरिटी लेव्हल किंवा त्यांचा एकूण आय क्यू बुद्ध्यांक पातळी थोडी वाढली असेल असं मला वाटत होतं परंतु ज्या पद्धतीचे ते स्टेटमेंट करत आहेत त्यावरून अजूनही त्यांच्यातला तो जो थिल्लरपणा आणि छिछोर चाळे करण्याची जी वृत्ती आहे ती वृत्ती गेलेली दिसत नाही आहे मंत्रिमंडळामध्ये शिंदे गटाला एखादं मंत्रिपद मिळण्याची आशंका आहे आणि ते मंत्रिपद आपल्या पदरात पडावं यासाठी आदळ आपट करून वाटतेल तो आक्रस्ताळेपणा किंचाळणे आरडाओरड करून काहीतरी न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करून आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा अत्यंत बालिश प्रयत्न नरेश मस्केंकडून चालू आहे पण मस्केची जरा विचार करा शिंदे साहेबांचा एकूण लौकिक बघता त्यांचं इतकं मोठं मन नक्कीच नाही आहे की एक मंत्रिपद जर मिळत असेल तर ते मंत्रिपद आपला मुलगा श्रीकांत शिंदे याला सोडून ते तुमच्यासारख्या अत्यंत थिल्लर चाळे करणाऱ्या माणसाला देतील तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी